रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 27 ऑगस्ट 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज चेन्नई येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये चेन्नई येथे कांद्याच्या बाजारभावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, चेन्नई येथे आज जुन्या कांद्याच्या 35 गाड्याची तर नवीन कांद्याच्या 25 गाड्यांची आवक ही आलेली आहे. जुने कांदे गोल्टी या प्रतीचे 400 रुपयापासून 800 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले आहेत. तर गोल्टा 1000 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर मुक्कल साईज कांदे 1800 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मित्रांनो, फुल बिग साईज कांद्याचे भाव हे 1900 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत. तर जास्तीत जास्त 2100 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे जुने कांदे विकलेले आहेत. नवीन कांद्याचे भाव 200 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे नवीन कांदा विकला आहे. तर मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये चेन्नई येथे कांद्याचे भाव आज थोडेसे कमी हे दिसून येत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.